देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचे राजकारण केल्याने भाजपाला निवडून येण्याची खात्री नाही. मोदी सरकारने कांदा निर्यात बंद करून सोयाबीनचे आयात केल्याने कांदा व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. कंत्राटी नोकर भरती करणे व कायमस्वरूपी कामगार ही संकल्पना रद्द करणे ही मोठी जखम मोदींनी राज्यघटनेला केलेली आहे, असा आरोप सुभाष वारे यांनी करून शेतकरी, कामगार, तरुणांमध्ये मोदी सरकारबद्दल तीव्र नाराजी असून शेतकरी, कामगार आणि तरुणांनी ठरवले की आता मोदी सरकार विरोधी काम करायचं. पाहूयात सुभाष वारे यांनी मोदी आणि फडणवीस यांच्यावर काय आरोप केलेत ते.
आजच्या या प्रचार सभेचे प्रमुख वक्ते, महाराष्ट्राचं उगवतं नेतृत्व आणि हडपसरमधल्या अनेकांना कदाचित कल्पना नसेल, परंतु आमच्या मतदारसंघाचं नेतृत्व. तुम्ही सगळे मला हडपसरचा ओळखतात, पण मी जामखेडचा आहे. त्यामुळे आम्ही रोहितदादांना आधीच विधानसभेमध्ये पाठवले. असे आजचे प्रमुख वक्ते माननीय रोहितदादा, महाविकास आघाडी इंडिया फ्रंटमधल्या सर्व प्रमुख पक्षांचे सर्व पदाधिकारी, आज या ठिकाणी आपण डॉक्टर अमोल कोल्हे यांना पुन्हा एकदा लोकसभेत पाठवण्यासाठी प्रचाराच्या नियोजनासाठी जमलेलो आहोत. मगाशी विकास लवांडे मला म्हणाले की तुम्ही सर जरा राष्ट्रीय प्रश्नावरती अधिक बोला, परंतु ते बोललेत अनेक मुद्द्यावरती आधीच विकास भाऊ. मला स्वतःला असं वाटतं की आत्ता जो प्रचार सगळा सुरू आहे चारशे पारचा, चारशे पार चारशे पार असं म्हणत असताना मनामध्ये जी एक भीती बसलेली आहे, ही भीती सगळ्या त्यांच्या हालचालीवरून आता स्पष्ट दिसते. म्हणजे जसं विकास म्हणाले तसं एक आमदार असलेल्या पक्षाच्या नेत्याला सुद्धा, म्हणजे एवढे सगळे दोन पक्ष फोडून मी आलो असं म्हणणाऱ्या माणसाला अजूनही खात्री वाटत नाहीये, किंवा दिल्लीत बसलेल्या नेतृत्वालाही अजूनही खात्री वाटत नाही. त्यामुळे जी सतत जोडाजोडी, म्हणजे आधी तोडातोडी आणि नंतर जोडाजोडी, ह्याच्या सगळ्या हालचाली सुरू दिसत आहेत. त्या घाबरलेल्या मानसिकतेचं लक्षण आहे. चारशे पारची अजिबात खात्री नाही. आकडेवारी जे सांगते ते दोनशे पर्यंतही ते पोहोचतील की नाही अशी आकडेवारी आहे त्यांच्याच सर्वेची, आणि म्हणून ही सगळी हालचाल सुरू आहे. पण ते ठीक आहे, आपल्याला आपले मुद्दे पोहोचवायला पाहिजे. काही महिन्यापूर्वी कर्नाटकमध्ये निवडणूक झाली आणि तिथे दक्षिणेकडे जेव्हा पहिल्यांदा त्यांना सत्ता मिळाली होती, ती सत्ता भाजपची गेली आणि काँग्रेस पक्षाचं सरकार तिथे आलं. त्या निवडणुकीचा मी अभ्यास केला. जसं कर्नाटकमध्ये काही समाज घटकांनी निर्णय केला होता की आपले काही प्रश्न असतील, काँग्रेस पक्षालाही काही प्रश्न विचारायचे असतील, पण तरी सुद्धा आज समाजामध्ये हिंदू मुस्लिम द्वेषाचं विष पेरणाऱ्या पक्षाला पुन्हा इथं निवडून द्यायचं नाही, शेतकऱ्यांना आत्महत्या करायला लावल्या लावणाऱ्या पक्षाला पुन्हा निवडून द्यायचं नाही, असा निर्णय कर्नाटकातल्या जशा समाज घटकांनी घेतला होता तसे निर्णय आता देश पातळीवर काही समाज घटकांनी घेतलेत, असा माझा सगळा परिस्थिती बघता आकलन.
दिल्लीच्या सीमेवरती तेरा महिने ऊन, वारा, पाऊस आणि थंडीमध्ये ज्या शेतकऱ्यांना बसायला लावलं, त्या शेतकऱ्यांनी आता निर्णय घेतलेला आहे की हे मोदी सरकार शेतकरी विरोधी आहे आणि हे शेतकरी विरोधी सरकार पुन्हा दिल्लीमध्ये येऊ द्यायचं नाही. तुम्ही नाशिक पट्ट्यामध्ये जा, नाशिक नगर भागामध्ये कांद्याच्या निर्यात बंदीमुळं एका एका शेतकऱ्याचं लाख दीड लाख रुपयाचं नुकसान ज्या कांदा निर्यात बंदीनं केलं, ज्यांना दोन हजार रुपये पाचशे रुपये महिना पाठवून सहा हजार रुपये वर्षाला देऊन फार उपकार केल्याचं आव हे सरकार आणतं, त्या ज्या एका एका शेतकऱ्याचे एक एक दीड लाखाचं नुकसान केवळ कांदा निर्यात बंदीमुळे झाले, त्या शेतकऱ्यांनी आता निर्णय घेतलेला आहे की हे शेतकरी विरोधी सरकार आता पुन्हा दिल्लीमध्ये येऊ द्यायचं नाही. मनमोहन सिंगांचं सरकार होतं तेव्हा या देशामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार सहाशे रुपये होता. आज भाववाढ जी झालेली आहे मोठ्या प्रमाणावरती, त्यापेक्षा अधिक भाव मिळाला पाहिजे होता. आज सोयाबीनचा भाव चार हजार रुपये. आमच्या संपूर्ण मराठवाड्यामध्ये घरात घरटी सोयाबीन घरामध्ये ठेवलेले भाव वाढेल या आशेनं, परंतु त्याही बाबतीमध्ये जे निर्यातीचं आयातीचं धोरण राबवलंय, सोयाबीनचे भाव कमी झालेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे की हे सरकार येऊ द्यायचं नाही. गॅरंटी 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 सरकारी जाहिराती त्या आचारसंहिता लागण्याच्या आधी टीव्हीवरून तुम्ही सतत आपल्या माथी मारल्या. गॅरंटी काय असतं याचं एक चित्र परवा दिवशी बालगंधर्व रंगमंदिरामध्ये आपल्यापैकी अनेकांनी बघितलं. प्रशांत भाऊ तुम्ही तिथं होतात. अस्वस्थ तरुणाई आणि आश्वासक साहेब, लक्षात घ्या की खाजगी एजन्सीजद्वारा कंत्राटी नोकर भरती. विकास भाऊ तुम्ही जे म्हणलात ना की राज्यघटनेला जखमा केल्या जातील, ह्या जखमा काय आहेत समजून घेऊया आपण. कंत्राटी पद्धतीने नोकर भरती करणं, कायमस्वरूपी कामगार ही संकल्पनाच रद्दबातल करणं ही राज्यघटनेला झालेली जखम आहे, लक्षात घ्या. आणि एवढंच नव्हे तर जे अनाजी पंत अनाजी पंत ते म्हणतायत, जे पुरोहितशाहीचं कल्चर पुन्हा इथं रुजवायचंय, ज्या पुरोहितशाहीच्या मगरमिठीमध्ये हा समाज ज्यांना पुन्हा न्यायचा आहे, तसा एक निर्णय तरुणांच्या माथी मारलाय लॅटरल एंट्रीद्वारे. समजून घ्या, आज एमपीएससी युपीएससी युपीएससी मधून आपण अधिकारी बनवतो. रोहित दादा त्या सगळ्या स्पर्धा परीक्षांच्या मुलांच्या सोबत सतत संपर्कात असतात. आम्हीही नवी पेठेमध्ये त्या मुलांचं संघटन चालवतो. एमपीएससी युपीएससी मध्ये सुधारणा व्हाव्यात ही मागणी आपण करत आहोत सगळे. पण मोदी सरकारनं लॅटरल एंट्रीद्वारे ज्या नेमणुका दिल्लीमध्ये डेप्युटी सेक्रेटरी पदावर केल्यात, याला कुठलीही परीक्षा नाही, कुठलीही पात्रता अट नाही, आणि त्याद्वारे जे डेप्युटी सेक्रेटरी नेमलेले आहेत याच्यामध्ये एकही बहुजन समाजाचा माणूस नाही. आणि म्हणून राज्यघटना बदलण्याची भाषा ते करतायत.
कर्नाटकामधले अनंत हेगडे परवा म्हणाले की आम्हाला चारशे जागा हव्यात का राज्यघटना बदलण्यासाठी, पण राज्यघटना त्यांना बदलू देणार नाहीत आपण. पण या दहा वर्षामध्ये राज्यघटना वर असताना सुद्धा राज्यघटनेला धाब्यावर बसून जे अनेक निर्णय घेतलेले आहेत त्यातला एक निर्णय हा लॅटरल एंट्रीचा आहे. त्याच्यामुळे त्याच्यात सामाजिक न्याय नाही, त्याच्यात शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब्सला प्रवेश नाही, बहुजन समाजाला प्रवेश नाही, स्वतःला खानदानी म्हणवणारे जर कुणी आपण इथे असू त्यांनाही प्रवेश नाही. फक्त पुरोहितशाहीचं नातं सांगणाऱ्या लोकांना लॅटरल एंट्रीद्वारे नेमणूक दिली जाते. त्याच्यामुळे हा जो लढा आहे हा लढा लोकशाही वाचवण्याचा तर आहेच, संविधान वाचवण्याचा तर आहेच, पण माझ्यासारखा एक कार्यकर्ता जो दोन हजार सतरा पासून कुठल्याही राजकीय पक्षाचा सभासद नाही, परंतु या महाराष्ट्रातल्या जनआंदोलकांचं एका अर्थाने मी प्रतिनिधित्व करतो, वेगवेगळ्या प्रश्नावर काम करणारे जे जनआंदोलन संघटना आहेत त्याचं मी प्रतिनिधित्व करतो. आमच्यासारख्याला का इथं यावंसं वाटतं? आमच्यासारख्याला का अमोल कोळींची कोल्हेंची तुतारी पुन्हा एकदा लोकसभेत पोहोचावी असं वाटतं? लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष असतात, सत्ता पक्ष असतात, पण त्याचबरोबर जनतेची मुद्दे घेऊन लढणारे आंदोलनकारी असतात. नरेंद्र मोदींनी हिनवलं एकेकाळी आंदोलन जीवी म्हणून, हे नरेंद्र मोदी फोटोजीवी आहेत. जे फोटो नीट यावा याच्यासाठी स्वतःच किती धडपड सतत करत असतात याचे अनेक व्हिडिओ पसरत आहेत. तर इथं फोटोजीवी माणूस आमच्यासारख्यांना आंदोलनजीवी म्हणतो. हे आंदोलन आहेत म्हणून लोकशाही नीट चालत असते. हडपसरचा हा भाग एकेकाळी समाजवाद्यांचा बालेकिल्ला होता. ही हडपसरची जी माती आहे या मातीची मशागत रामभाऊ तुपेंनी केलेली आहे. हडपसरच्या माशी मातीची मशागत ससाणे मास्तरांनी केलेली आहे. इथली मशागत डॉक्टर दादा गुजरांनी केलेली आहे आणि अर्थातच ती विठ्ठलभाऊ तुपे यांनी सुद्धा केलेली आहे. आणि या मातीमधून जर विचार पुढे गेले होते त्या विचारांनी राम मनोहर लोहिया त्यांचं एक वाक्य लक्षात ठेवा की सडके अगर सुनसान हो जाए तो संसद आवारा बन जाती है. पाच वर्षातून एकदा मतदान करणं एवढंच मतदारांचं काम नाहीये, तर मधल्या पाच वर्षामध्ये सुद्धा जागा राहून सरकारवर अंकुश ठेवण्याचं काम मतदारांचं असतं. आणि त्या मतदारांच्या ज्या जनसंघटना आहेत, आम्ही काय अनुभवलं, सरकारच्या विरोधात बोललं, सरकारच्या नीतीच्या विरोधात बोललं की तुम्ही देशद्रोही, सरकारच्या धोरणांच्या विरोधात बोललं की तुम्ही जा पाकिस्तानला. ही काही भाषा आहे लोकशाहीमध्ये? लोकशाहीमध्ये हे जी सगळे मतदारांच्या जनसंघटना आहेत त्यांचा एक स्वतःचा रोल असतो. आणि म्हणून माझ्यासारखा माणूस इथं या कारणासाठीच आहे.
की सरकारच्या विरोधात बोलणं म्हणजे देशाच्या विरोधात बोलणं नसतं. मधल्या काळामध्ये आम्ही सरकारच्या संरक्षण धोरणाच्या बद्दल काही बोललं तर जणू काही आम्ही सैनिकांच्या विरोधात बोलतोय अशा पद्धतीची भूमिका घेतली. सरकार म्हणजे काही पवित्र गाय नाहीये. सरकारच्या धोरणावर टीका करण्याचा अधिकार इथल्या नागरिकांना आहे, विरोधी पक्षांना आहे. आणि म्हणून शेवटचा मुद्दा मांडतो, मला माहिती आहे आणखी काही लोकांना बोलायचं, इतका सविस्तर बोलण्याची वेळ नाही, पण मित्र हो, शेतकऱ्यांचे मुद्दे, बेरोजगारांचे मुद्दे आहेत. मला तर स्पष्टपणे दिसतंय की या सरकारला शेतकरी आणि बेरोजगार हे दोन घटकच घरी बसवणार आहेत. पण त्याही पेक्षा महत्वाचा मुद्दा जो आज आहे, ज्या पद्धतीनं विरोधी पक्षांचं अस्तित्व पुसून टाकण्याचा प्रयत्न केला जातो, जो जो विरोधात बोलेल त्याला त्याच्या पाठीमागे तपास यंत्रणांचा ससेमिरा लावला जातोय. आणि निर्लज्जपणा इतका की टोकाचे भ्रष्टाचाराचे आरोप ज्यांच्यावरती केले त्यांना हसत हसत चार दिवसामध्ये पुन्हा पक्षात घेतात. इतका निर्लज्जपणा भारतीय लोकशाहीनं कधी बघितला नव्हता, इतका निर्लज्जपणा या देशातल्या जनतेनं कधी अनुभवला नव्हता. त्यामुळे काहीही करून विरोधी पक्षाचं अस्तित्व संपवायचं, जर बदनाम होत नसतील, जर घाबरत नसतील, कितीही दबाव टाकला तरी येत नसतील तर तुरुंगात टाकायचं. इथं आम आदमी पक्षाचे प्रतिनिधी आहेत आणि अरविंद केजरीवाल आज त्या लढाईचे प्रतीक बनलेले आहेत की आम्ही दबणार नाही. त्याच्यामुळे विरोधी पक्षांचं अस्तित्व संपवून टाकणं हा सुद्धा एक संविधानाच्या विरोधातलाच डाव आहे. ही संसदीय लोकशाही टिकली पाहिजे. इथं सत्ता पक्ष आहे तसा विरोधी पक्षही ताकदवान असला पाहिजे. त्याच सत्ता आणि विरोधी पक्षांच्या जुगलबंदीतून म्हणा, विरोध आणि सहकार्यातून ही लोकशाही अधिक परिपक्व होत असते. त्यामुळे उद्याची निवडणूक जशी बेरोजगारांची निवडणूक आहे, जशी शेतकऱ्यांची निवडणूक आहे, तशी उद्याची निवडणूक या देशातली लोकशाही आणि संविधान वाचवण्याची निवडणूक आहे आणि हे होणार आहे. मी शेवटचे दोन दोन मिनिटं घेतो फक्त आता. मित्र हो, तुतारी जेव्हा मंगल कार्यात वाजवली जाते तेव्हा तिला तुतारी म्हणतात, परंतु युद्धभूमीमध्ये जेव्हा तुतारीमध्ये प्राण फुंकले जातात तेव्हा त्याचं रणशिंग होत असतं. आणि त्याच्यामुळे तुतारीमध्ये इतक्या ताकदीनं प्राण फुंकायचेत आपल्याला या मतदारसंघ शिरूर मतदारसंघामध्ये की त्या तुतारीचं रणशिंगामध्ये रूपांतर होईल. हे तुतारीचं चिन्ह आपण पोचूयाच, परंतु विश्वास बाळगा. लढाईचा एक नियम असतो, लक्षात ठेवा, शेवटचं वाक्य माझं. लढाईचा नियम असतो की आपला शत्रू फार काहीतरी ताकदवान आहे, आपला शत्रू फार काहीतरी शातीर आहे, आपला शत्रू फार काहीतरी षडयंत्र करणार आहे, असं आपल्या शत्रूचं काहीतरी तो भयंकर ताकदवान आहे असं वर्णन आपणच कधी करू नये. सोशल मीडियावरती त्या पद्धतीनं लिहिण्याची पण गरज नाही. हा शत्रू हरवता येतो हा मेसेज जाण्याची गरज. हा शत्रू वैचारिक शत्रू आहे अर्थात. हा हा शत्रू कर्नाटकमध्ये हरलेला आहे, हा शत्रू तेलंगणामध्ये हरलेला आहे आणि हा शत्रू पूर्ण देशामध्ये हरू शकतो या विश्वासानं आपण सगळेजण कामाला लागूया आणि डॉक्टर अमोल कोल्हेंची तुतारी ही संसदेमध्ये पोचूया. तुम्ही शांतपणे माझं ऐकलं, सर्वांना खूप खूप धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.